क्षेत्रभेट अंतर्गत आपल्या गावातील शेतकरी रवींद्र देसाई यांच्या आपण भात लावण या उपक्रमाला आपण भेट दिली. कारण आपल्याला आपण जे आज हे जे कष्ट केले, आपल्याला अत्यंत आनंद झालाय. झाला का नाही? म्हणजे जे सर तुम्हाला नेहमी त्या मॅडम तुम्हाला वर्गात फळ्यावरती शिकवतात, ते आज तुम्हाला कुठे बघायला मिळाले? बरे, गंमत तुम्हाला माहिती आहे का की आमच्यातल्या बहुतांश शिक्षकाला यातलं काहीच माहित नाही. तिथं आम्हाला शिकवावं लागलं, बरोबर आहे का नाही? म्हणजे निसर्ग आणि शेतकरी हे आपले पहिले गुरु आहेत, लक्षात घ्या. आई वडिलांनंतर, शिक्षकांनंतर ज्यांचा पहिला नंबर लागतो ते कोण आहे? शेतकरी. आज आपण इथं कष्ट करताना आपल्याला असं जाणवलं की त्याला प्रचंड ताकद लागते. लागते की नाही? सकाळी तुम्ही जे काय थोडी बहुत भाकरी आणि भात खाला असेल, तो जिरला असेल आणि आता पोटात कावळं ओरडत असतील, बरोबर आहे की नाही? तर बाळांनो, आपल्या ताटात जे अन्न येते हे फक्त आणि फक्त आपल्या शेतकरी बांधवांच्यामुळे येतंय आणि त्याची जाणीव आपण ठेवायला पाहिजे. आपण ज्यावेळी आपल्या ताटामध्ये अन्न येतंय त्यावेळी आपण अर्धी भाकरी खातो, अर्धी ठेवून देतो. भात येतो, भात आपण अर्धा खातो, अर्धा ठेवून देतो. पण हे जे अन्न आपल्या ताटात येते ते खूप कष्टाने मिळवावं लागतं. म्हणून भाकरीची किंमत आणि शेतकऱ्याची किंमत आपण शिकली पाहिजे. त्या तमाम आपल्या भारतामध्ये जे असणारे शेतकरी बांधव आहेत त्यांचं आणि आज रवींद्र देसाई यांनी त्यांच्या परिवारानं आपल्याला हे उपलब्ध करून दिलं, त्यांचं आपण आपल्या शाळेतर्फे, आपल्या सर्व स्टाफतर्फे आणि तुम्हा सर्वांतर्फे जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा आपण आभार.